आवाज जनतेच्या थ्रू विजय बाबला राजपूत आपल्याला हे सांगू इच्छितो की ग्रुप ग्रामपंचायतमध्ये समृद्ध ग्रामपंचायत ह्या योजनेअंतर्गत बऱ्याच योजना राबवण्यात येत होत्या. सर्व गावागावांना ह्या योजना राबवल्या जात आहे. ग्रुप ग्रामपंचायतमध्ये कोणत्या पद्धतीने राबवल्या जाते हे आपण आज लाईव्ह पाहण्यासाठी ग्रुप ग्रामपंचायत.
म्हणजे हजार धरून चालायचं 933. हा ना, काटूनच ना.
आवाज कुणाचा?
आवाज जनतेचा.
अरे मी काय सांगू, मी काय दिली.
ताई, पंचायतला का बरं आले? भरली का? असं आहे का? ताई, तुम्ही घरपट्टी भरली?
नाही, भरायची ना.
भरायलाच आले का?
हा.
काय?
50% सुटे म्हणून भरताय.
50% सूट आहे घरपट्टी नळपट्टी. कोणत्या योजनेतून कसं?
थोडं काय माहिती आम्हाला कन्फर्म
नाही का? फक्त सूट आहे असं सांगितलं. असं तुम्हाला कसं काय माहीत पडलं?
असं लोकांच्या सांगण्यावरून.
हा?
पंचायतकडून, मग पंचायतकडून.
तुम्हाला घरपट्टी नळपट्टीत अर्धी सूट आहे असं कसं काय माहीत पडलं?
पंचायतकडून सांगितलं.
कुठं सांगितलं होतं त्यांनी?
पंचायतमध्ये.
पंचायतमध्ये? तुम्हाला दोघांना फक्त?
नाही, मला घरी सांगलं.
घरी सांगायला आले होते. कोणी सांगितलं?
निसार भाऊ, वाल्मिक भाऊ.
असं आहे का? का दवंडी वगैरे काही ऐकलं तुम्ही अशी?
मी तर काही ऐकलं नाही.
नाही का? ओके. नाही सर भाऊ, तुम्ही संबंधित यांच्या घरी जाऊन त्यांना सांगितलं का अर्धी घरपट्टी नळपट्टी सूट आहे, शासनाची स्कीम आहे, तुम्ही भरा.
चालूची भरणे त्याच्यात चालूची.
चालूची पूर्ण भरायची.
हा.
आता या लेडीजला तुम्ही सांगितलं की तुम्ही आता या माफ
नाही, आम्ही वसुलीला गेलो तेव्हा त्यांना घरी सांगितलं.
बरं, मग ग्रामपंचायत थ्रू अशी काही दवंडी नोटीस, काही ग्रामसभा वगैरे विषय घेतले का तुम्ही?
दवंडी दिली आम्ही.
दवंडी दिली. ते काय नेमकं घरपट्टी नळपट्टी कसं भरणं आहे, काय स्कीम काय, अर्धी 50 अर्धी सूट असं समजत नाही सर्वसामान्यांना.
सविस्तर ते सांगतो.
50% सूट सवलतसाठी.
हा?
50% सवलत घरपट्टी नळपट्टी.
किती तारीख आहे शेवटले?
31 डिसेंबर.
भैया, भैया, घरपट्टी नळपट्टी भरने के लिए आहे. तुम्ही पण?
हा.
ताई, तुम्ही पण?
निसार भाऊ, मला सांगा ना ते किती
आता जमा सांगत आहे ना, एक एकच सांगू ना. ते आले आल्याच कसं काय सांगा?
पैसे आणता ना.
पैसे आणताना आणून ना, पैसेच घेऊन या ना आपल्याकडे बाकी
अरे मी ना आता बी आणले, पण आता मला
नाही, हे घरपट्टी नळपट्टी सूट कोणत्या स्कीमनं देत आहे आपल्याला माहिती आहे का?
हा हा, मग मी नावच पाहू राहिलो ना मी तेवढं.
तुम्हाला माहिती आहे का अर्धी सूट कुठून देत आहे ते?
नावच सांगू राहिलो ना.
नाही ना?
हा, या तुम्ही
निघले त्यांच्याकडे. आता माझी घरपट्टी सुद्धा फाडत नाही ते. मग ते घरपट्टी फाडून मी पावती द्यायला पाहिजे ना. मुलं संपली तर मग काय करू मी आणखी?
तुमचे पंचायतकडे पाणी सोडायचे 21,000.
21,000 आहे. हा, त्याचं गंज 12,000 ते बोर्ड म्हणतो, आपास नाही म्हणतो 12,000 किती बी.
मग तुम्ही 12,000 वर पाणी सोडलं?
सोडणंच पडलं ना, तर म्हणतो मग मागच्या याच्यातले कसं काय?
मग आता चालू तुमची घरपट्टी?
21,000 आहे, हा.
घरपट्टी फाडायला तयार आहे तुम्ही त्याच्यात?
तयार फाडायला आहे ना, पण ते ते सुद्धा फाडून देत नाही ना.
आणि उर्वरित रक्कम तुम्हाला पाहिजे?
पाहिजे ना.
काही चेक वगैरे दिला असं ऐकलं होतं मी.
चेक लिहून ठेवले, दिवस राहिले चेक.
कोण?
ते पंचायत लिहून ठेवले चेक.
पण देत नाही.
देत नाही ना.
काय म्हणताय ते?
आणि हे काय ऐकलं तुम्ही? रोख पैसे भरा.
बरं बरं.
आता या ना सगळ्या लोकांच्या पावत्या जमा करून घेतला, आपला कोण रोख देऊ राहिलं?
ओके.
हा.
पावती द्या पहिले.
पावती घे पहिले.
नंबर किती पावती द्या पावती.
वजा करू का नको मग? त्यांना सांगलं ते ग्रामसेवक ना करू का नको?
पहा ना मग आता तुम्ही.
तुम्ही सांगा, तुम्ही.
मला सांगा आता, तुमच्या मतानं करा ते आता काय.
काय मी जेलमध्ये बी जायला बसले, तुम्ही काय मला काय सांगू राहिले तुम्ही?
तुमचं जेल तुमचं नाही सांगू राहिले, त्यानं सांगितलं ना.
तुम्ही म्हणून राहिले ना.
तुम्हाला त्यानं सांगितलं मग तुम्ही तसं करा ना मग. हा, तुम्ही तसं
एक मिनिट, हे बघा, मुकेशची किती फीज आहे हो घरपट्टी नळपट्टी?
3850.
आणि 200 रुपये कोणते मायनस म्हणताय तुम्ही?
ते काही अपंगाचे त्यांचे.
कोणी सांगितले तुम्हाला मायनस करायचे? आप्पाने ना?
ग्रामसेवकनच केलं ते.
मग त्यांना तो अपंगाचा 50% तर माफ जनरली घरपट्टी नळपट्टीमध्ये ना?
ते मला काहीच माहित नाही.
बरं, तुम्ही कोण?
शिपाई आहे.
शिपाई का? ओके. या पावत्या फाडाच तुमच्याकडे दिले का ग्रामसेवक आप्पाने? हा.
बँकेमध्ये भरणं होतं रोज.
हा, पण तुमच्याकडे दिलंय का? क्लर्क कुठे गेलाय? क्लर्क नाही का इथं? तुम्ही फाडता का पावत्या? ओके. ग्रामसेवक आप्पा कोण आहे इथं?
गणेश महाराज.
नवीन आला.
त्यांचा नंबर द्या ना मग.
नंबर तर देत होतो मी, नाही म्हणे ना.
त्यातली खाली दाब. तिचा भरला असेल तर इकडे ते लागलं असतं.
माझं काय पाहिजे ना, 800.
त्या हिशोबानं देऊन टाका.
त्यांना टाकली ना ती पावती, तुमची पावती टाकली ना.
काय तुमची पावती फाडत नाही का?
नाही, माझ्या याच्यावर 18,000 येले.
हा.
मग त्यांना म्हणलं ते 18,000 निम्मे काय ते करा ते केलं ते.
ते त्यांचे ना-
हा.
18,000 येले ना, 16,000. त्यांना म्हणलं काय करायचं ते करून घ्या आणि पावती फाडून घ्या.
बर बर.
ते नाही म्हणते तसं.
पावती नाही फाडायची म्हणताय?
नाही म्हणते.
तुम्ही भरायला तयार आहे?
मी तर तयार आहे ना आज, आणि उद्या त्यांना म्हणा तुम्ही काल भरलं नाही, उद्या तुम्हाला 16,000 भरावं लागतील, मग मी काय करणार आहे?
का हो, 31 डिसेंबर पर्यंत आजची शेवटची तारीख आहे ना, मग तुम्ही ते पावती भरताय फाडायला?
त्यांचे चुकीचं आलेलं आहे ते काहीतरी कॉम्प्युटरमध्ये.
हा.
जास्त पैसे दाखवता येते, तर ते आपण पावती टाकली.
वसुली चांगल्या पद्धतीने झाली वाटतं तुमची इथं आहे ना?
हा, बरे भरताय लोक.
आहे ना?
थकीत वसूल होऊन जाईल, आपल्याला फायदा आहे त्या गोष्टीचा.
हा, खैराचा. हा, म्हणजे सर्वसामान्य लोक भरताय, मेन जे आहे ते नाही भरत आहे.
15-15, 16-16 हजार आहे.
बरोबर आहे मग.
काका, तुम्ही इथले मेंबर ना?
हा.
बरं, एक सांगा, आजच्या हिशोबाला वसुली किती थकीत होती बरं या गावात आणि किती झाली? चांगल्या प्रकारे झाली असं दिसतंय इथं.
ते 10-15 एक लाखाच्या पुढे थकीत होती.
पण चांगल्या पद्धतीने झाली.
नाही, भरपूर उडाले ना, अजून बी गरजेचं आहे ना इथं.
हा, आजचा शेवटचा दिवस.
केवढे अजून बी?
जवळजवळ आमची
आता पण दादा आमचा नंबर लागला नाही बरं, आम्ही बसलेलो आहे सकाळचे.
85 ते 90, 100च्या घरात जायला पाहिजे बा, असा एक अंदाज आहे आमचा.
वसूल का?
हा, वसूल 100% व्हायलाच पाहिजे.
असं, अरे वा.
8 दिवस वाढली पाहिजे. जानेवारी, 14 जानेवारी करून टाकायला पाहिजे.
मुदत वाढणार नाही.
मुदत नाही मिळणार, पण कसं आहे, आज संध्याकाळपर्यंत
जेही राहिले ते पूर्ण फाडतील जवळपास.
पाडून घ्यायचे आणि एका टर्मला या तारीखमध्ये टाकून द्यायचे
वसूल 100% कसा होईल या गोष्टीचा आम्ही प्रयत्न आहे ते.
राहिले
आप्पा, आपली सातगावची ग्रामपंचायत या ग्रामपंचायत सारखी केव्हा होईल?
हा, चालेल.
हा, लोक सुधारल्यावर.
चालेल चालेल.
आपली ग्रामपंचायत सातगावची हाय का नाही हेच कळत नाही नेमकं.
हा.